आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजपती गजास्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. खाली बसा. मुजरा करते शिवछत्रपतींना, रयतेच्या राजांना, ज्यांच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जे अथांग आहेत सागरा समान, जे त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान, महाराष्ट्रातल्या देव्हारात ज्यांचे पहिले स्थान, 350 वर्षांची गुलामगिरी तोडून ज्यांनी बांधले स्वराज्याचे तोरण, त्या शिवप्रभूंना माझे त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी खांब फुटला, मावळ्यांच्या झळझळत्या तलवारी मुघल पळती माग, मुघल पळ. शिवबा, जर तुम्ही अजून 10 वर्ष जगला असतात ना, तर मुघलांनी सुद्धा भगवाच फडकवला असता, मुघलांनी सुद्धा भगवाच फडकवला असता. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला, विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा. वाचला आहे का? जीवाशी असा शब्द तयार होतो, जे आयुष्यभर जीवाशी खेळले, जे आयुष्यभर रयतेसाठी जगले, जे आयुष्यभर मरणाशी झुंजत राहिले, ते शिवाजी महाराज. जगद्गुरु संत तुकाराम महाराज हे त्यांच्या एका अभंगात वर्णन करत, अमृताची अमृताची वेली अमृताची फळे, तेची पुढे चाली बीजाचीही. म्हणजेच जर वेल अमृताचे असेल तर त्याला फळही अमृताचेच येतील, पण जर वेल विषाचे असेल तर त्याला फळही विषाचेच येतील. आणि असंच या महाराष्ट्रात एक अमृताचं फळ एका अमृताच्या वेलीने जन्माला घातलं. एक शककर्ता राजा या महाराष्ट्राच्या भूमीला मिळाला. समाजाची अवहेलना पाहली नाही, म्हणून 5 वर्षांच्या लेकराच्या डोळ्यात आईने स्वप्न पाहिले. त्याला विचारले, बोल स्वराज्य स्थापन करशील का? आई गर्भातल्या लेकराला सांगायची, बाळा आजूबाजूला 400 वर्षांचा गुलामगिरीचा अंधकार पसरलाय आणि तो तुला दूर करायचा आहे. या गुलामगिरीच्या शृंखला तोडून तुला स्वराज्य स्थापन करायचंय. आणि तेव्हा ते बाळ गर्भातच मुठी आवळत असत. जन्म झाला तो शिवनेरी किल्ल्यावर. जन्म झाला तो शिवनेरी किल्ल्यावर. शिवाई देवीचा आशीर्वाद म्हणून नाव ठेवले शिवाजी. शी म्हणजे शिस्त, वा म्हणजे वात्सल्य आणि जी म्हणजे जिद्द यांचा त्रिवेणी संगम ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांना जन्म देणारी जिजामाता, जिजाई, जी जिद्द, जा जाज्वल्य आणि ई ईश्वरनिष्ठा यांचा त्रिवेणी संगम ती म्हणजे जिजाई माऊली. ते म्हणतात ना, नावामध्ये पण खूप सामर्थ्य असतं बरं का. आणि मग त्या बाळ शिवबाची घोडदौड चालू झाली. स्वराज्य निर्माण करण्यासाठीची धडपड चालू झाली. वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी, अहो वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी त्यांनी आपल्या हाताचे बोट कापून रायरेश्वराला धारोष्ण रक्ताचा अभिषेक घातला आणि स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. माता जिजाऊंनी स्वराज्याचे जे स्वप्न आपल्या उरात बाळगले होते ते स्वप्न त्यांनी पूर्ण करून दाखवले. ते म्हणतात ना, एखाद्या छोट्याशा पंक्तीने ठरवलं ना जवळायचंच तर मोठ्यातला मोठा अंधकार सुद्धा दूर होऊ शकतो. आणि तेच छत्रपती शिवरायांनी करून दिले, करून दाखवले. 400 वर्षांचा पसरलेला गुलामगिरीचा अंधकार आणि त्यातून वाट काढत त्यांनी स्वराज्याची ज्योत पेटवली. समाजातील तळागाळांच्या माणसाच्या मनात स्वराज्याविषयी प्रेम निर्माण केले. कारण त्या काळची परिस्थितीच अशी होती की लोक परागंदा होऊन देशोधडीला लागली होती. देवळातला देव सुरक्षित नव्हता, वेदशाळेतले वेद सुरक्षित नव्हते, स्त्रियांचं शील राखले जात नव्हतं, स्त्रियांच्या कपाळावरचा कुंकू सुरक्षित नव्हतं, वृद्धांचं जीवन सुरक्षित नव्हतं, काही सुरक्षित नव्हतं या महाराष्ट्रामध्ये. आपल्याला स्वतःची बाजू नव्हती, आपल्याला स्वतःचे सिंहासन नव्हते. का? कारण आपण विचार करायला तयार नव्हतो. सगळ्यांची मन मनगट मुरगाड झाली होती. आणि अशा वेळी एका अमृताच्या वेलीने आपल्या बाळाला सांगावं की तू तू खऱ्या अर्थी हे पारतंत्र या गुलामगिरीच्या बेड्या तोडून टाक आणि स्वराज्य स्थापन कर, न्यायाची, नीतीची, साम्राज्याची स्थापना कर. क्षात्र तेजाची, हिंदू धर्माची मृतप्राय असणाऱ्या समाजामध्ये चिरंतन संजीवनी पेरण्याचे काम छत्रपती शिवराय आणि माता जिजाऊ यांनी केले. स्वामी विवेकानंदांनी तारुण्याचे तीन प्रकार सांगितले, तेजस्विता, तपस्विता आणि तत्परता. हे तीनही ज्याच्याकडे आहेत तो खरा तरुण. आणि हे तीनही गुण आमच्या छत्रपती शिवरायांच्या ठाई होते, म्हणून तर त्यांनी आलेल्या प्रत्येक संकटाला तोंड दिले. अहो सोपे नव्हते मुघलांसारख्या शत्रूंना तोंड देऊन स्वराज्य निर्माण करणे, स्वराज्य सुरक्षित ठेवणे. त्यांच्या जीवनात अनेक कठीण प्रसंग आले. औरंगजेबाच्या हातून सुटका, अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची बोटे कापणे यासारख्या अनेक कठीण प्रसंगाला त्यांनी तोंड दिले. धर्माचे रक्षण केले, 18 पगड जातींना एकत्र ठेवले. आज आपण सर्वजण इथे सुखाने राहतोय. आपल्या हिंदू धर्माची पताका मानाने डौलतेय ते केवळ आणि केवळ छत्रपती शिवरायांमुळेच, केवळ आणि केवळ छत्रपती शिवरायांमुळेच. सूर्यनारायण जर उगवले नसते तर या आकाशाचा रंग आपल्याला कधी कळाला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर या आकाशाचा रंग आपल्याला कधी कळाला नसता. आणि माझे छत्रपती शिवराय जन्माला आले नसते ना तर या हिंदू धर्माचा अर्थ आपल्याला कधी कळालाच नसता, आपल्याला कधी कळालाच नसता. समर्थाच्या उक्तीप्रमाणे मराठा तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, याप्रमाणे त्यांनी कार्य केले व ते रयतेचे राजे झाले. आणि छत्रपती शंभूराजांसारखा महान पराक्रमी छावा त्यांनी या मराठी मातीला दिला. शिवराय म्हणजे तरी कोण हो, तर 400 वर्षांपूर्वी माता जिजाऊंच्या त्या पवित्र कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कूटशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. तर एकीकडे संयमाचा घात म्हणजे शिवबा, तर तळपत्या तलवारीची धार म्हणजे शिवबा, तर या महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. दुश्मनाच्या काळजातही पावित्र्याचं स्थान निर्माण करणारे किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता.
शिवाजी हा फक्त 3 अक्षरी शब्दच नाही, तर तो एक मंत्र आहे. जो मंत्र उच्चारताच आपल्या अंगातले रक्त सळसळायला लागते, आपल्या मनामध्ये एक सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तयार होतो. छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले, पण हे करत असताना त्यांच्याकडे भरपूर असा शस्त्र पुरवठाही नव्हता व प्रचंड असा सैनिक साठाही नव्हता. यासाठी सुरुवात ही शून्यातूनच झाली. महाराजांनी सैनिक कधीच गोळा केले नाहीत, तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसं निर्माण केली, त्यांच्या हातात शस्त्र दिली आणि त्यातूनच स्वराज्य निर्माण केले. शिवरायांना हवं असतं तर त्यांनी या राज्याला, त्या गड किल्ल्यांना स्वतःचे नाव देऊ शकले असते. स्वराज्याऐवजी शिवराज्य असेही म्हणू शकले असते. पण का हो त्यांनी स्वराज्य असे नावच का दिले असेल? कारण आपल्या प्रत्येकाला वाटले पाहिजे की हे माझे राज्य आहे, स्वतःचे राज्य आहे, म्हणून त्यांनी स्वराज्य असे नाव दिले. म्हणून तर ते जाणता राजा झाले. परस्त्री माते समान ही शिवरायांची शिकवण होती. जो कोणी स्त्रीची छेड काढेल त्याचे हातपाय कलम करण्याचा कायदा होता. कारण त्या काळी स्त्रीला 100% आरक्षण नव्हे तर 100% संरक्षण होते. शिवरायांनी ज्यावेळी शाहिस्तेखानाची बोटे छाटली ना लाल महालात, त्यावेळी शाहिस्तेखानाची बहीण आली आणि त्याला म्हणते, मेरी बेटी मिल नहीं रही है, मुझे मेरी बेटी चाहिए. त्यावेळी शाहिस्ते खान म्हणतो, यही कहीं ढूंढो, वो कहीं मिल जाएगी. पण त्याची बहीण म्हणते, वो कहीं भी नहीं मिल रही है, मुझे लगता है शिवाजी के सैनिकों ने उसे पकड़ के ले गए. तो शाहिस्ते खान म्हणतो, शिवाजी राजे के मावले कुछ भी कर सकते हैं, वो कुछ भी कर सकते हैं, लेकिन वो कभी एक महिला की आबरू को कुछ नहीं कर सकते. ये ही माझ्या राजांची थोरवी आहे. राजांचा सर्वात मोठा शत्रू औरंगजेब, जेव्हा त्याला राजांच्या निधनाची बातमी कळते तेव्हा त्यांनी काय करावं, काय करावं त्यांनी? त्यांनी आपले दोन्ही हात वर केले आणि म्हणतो, या अल्लाह, माँ बहनों की इज्जत करने वाला सबसे बड़ा योद्धा और शेर आ रहा है, अपने जन्नत के दरवाजे खुले रखना. ही माझ्या राजांची पुण्याई आहे. कलम नव्हते, कायदा नव्हता, कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा शिवछत्रपती राजा, माझा शिवछत्रपती राजा. विजेसारखी तलवार चालवून गेला, छातीने हिंदुस्थान हलून गेला. वाघनखाने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला. मूठभर मावळ्यांना घेऊन लाखो सैन्याला नडून गेला. अरे स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्यांना झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवराजा असा शिवबा होऊन गेला. असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. शेवटी एवढेच सांगेल, अरे जिथे शिवभक्त उभे राहतात ना तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे जिथे शिवभक्त उभे राहतात ना तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आहे आमचा शिवछत्रपती, आदर्श आहे आमचा शिवछत्रपती. मी म्हणत नाही की छत्रपती शिवाजी महाराज देव होते, मी असं म्हणत नाही की छत्रपती शिवाजी महाराज देव होते, पण एक सांगू, छत्रपती शिवाजी महाराज होते ना म्हणूनच मंदिरामध्ये देव होते, म्हणूनच मंदिरामध्ये देव होते. कारण माझा राजा नव्हता कुठल्या धर्माचा, माझा राजा नव्हता कुठल्या जातीचा, तर माझा राजा होता फक्त तो हिंदुस्थानच्या मातीचा, हिंदुस्थानच्या मातीचा. म्हणून तर बघा ना, एखाद्याच्या घरी फर्निचर असेल, एखाद्याच्या घरी टीव्ही असेल, एखाद्याच्या घरी टीव्ही नसेल, पण महाराष्ट्रामध्ये असं एकही घर नसेल की ज्या घरामध्ये छत्रपती शिवरायांचा फोटो नसेल, की ज्या घरामध्ये छत्रपती शिवरायांचा फोटो नसेल. आज तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे, शिवराय नुसते मनात ठेवू नका, शिवराय नुसते घरात ठेवू नका, तर शिवरायांचे नुसते पुतळे उभा करू नका, तर शिवरायांचे विचार आचरणात आणा, संतांचे विचार आचरणात आणा. ही आजच्या काळाची खरी गरज आहे. चला तर मग सर्वांनी मिळून एकदा मोठ्याने जयघोष करूया. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, नमः पार्वती पते, हर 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 हर. धन्यवाद.